हॅलो, नमस्कार. कशा आहात सगळे? मस्त ना? मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. आज आहे संक्रांत. संक्रांतीच्या सगळ्याला खूप खूप शुभेच्छा. तर मी इथं खण वगैरे घासून ठेवले, हे बघा. आणि मी मातीचे नाही यूज करत, तर असे तांब्याचे यूज करत असते. माझा हा खूप वर्षापूर्वीचा खण आहे. सासूबाईंनी इथं पूर्ण वाण तयार करून ठेवलं आहे. तर याच्यामध्ये शेंगा, गाजर, वालाच्या शेंगा, बोरं, टहाळ, जाम, ऊस, बिबे आणि थोडीशी तीळ टाकून पूर्ण वाण तयार करून ठेवलं आहे. आता मी पूजा वगैरे करून घेते. तुम्हाला माझी मेहंदी दाखवते अगोदर कशी रंगली ते. तर हे बघा, मेहंदीला एकदम कलर नाही येत, तर हळूहळू कलर येत असतो. आणि या हातावरची पण बघा, अशा प्रकारची मेहंदी काढली आहे. आणि मी इथं स्वयंपाकाची पण तयारी करून ठेवली आहे. हे बघा, इथं कटाची आमटी रेडी झाली आहे माझी. तरी पण माझा अर्धा स्वयंपाक झाला आहे, फक्त आता पोळ्याच बाकी आहे. पोळ्या मंदिरातून आल्यावरती गरम गरम करणार आहे. मंदिर काही जास्त लांब नाही आहे, फक्त 1 किलोमीटर इतकं लांब आहे मंदिर. आणि हे बघा, इथं भजे पण काढून ठेवले आहे मी. आणि इथं पुरण पण तयार करून ठेवलं आहे, कारण की आज इतक्या लवकर उठले होते ना, तर सगळं तयार करून ठेवलं आहे. आणि मंदिरातून येईपर्यंत उपवास पकडावा लागतो. आणि पापड कुरडई वगैरे पूर्ण तळून ठेवलं आहे. चला तर आता मी तयार वगैरे होते, कारण की अजून मी तयार पण झालेली नाही आहे. पूजा वगैरे झाली माझी,
आता कुठे घेऊन आलं?
पूर्ण तयार झाले मी. आणि या फक्त मला ह्या आंबाड्याला गजरा लावता येत नव्हता, तर मी माझ्या आत्याच्या मुलीला बोलवलं आहे गजरा लावण्यासाठी.
कपडे कपडे सारखे.
ते मग फुलं आणलं असतं मध्ये कुठं?
नको नको मला. मला नाही आवडत.
काय पा आम्ही फुट काढून टाक, थांब.
आता आम्ही निघालो मंदिरामध्ये आणि किती गर्दा असन काही सांगता येत नाही. आता आमच्या इकडं 2 विठ्ठल रुक्माईचे मंदिर आहे, पण इकडच्या जवळच्या मंदिरामध्ये इतकी जास्त गर्दी आहे ना, तर आम्ही चाललो आहे आता दुसऱ्या मंदिरामध्ये. या मंदिरामध्ये पण बघा खूप जास्त गर्दी आहे.
काढा.
चप्पल काढून ठेवायची बेटा, चप्पल काढून ठेवा आधी. हा.
बरं नंबर सेव्ह केला.
लांबून काढ, लांबून.
फोटो काढायला. चल चल. अरे अरे, लागलं नाही. चल यायचं ना. बाबा ते इकडे.
खूप जास्त गर्दी होती मंदिरामध्ये आणि 2 तास लागले आमचा नंबर यायला. आणि आमची पूजा वगैरे झाली, विठ्ठल रुक्माईला वाण वगैरे दिलं. आता आम्ही महादेवाच्या मंदिरामध्ये आणि ह्याच मंदिरामध्ये पूर्ण देव आहे. तर प्रत्येक वर्षी मी इथंच येत असते. आणि हा पूजा करताना पण मोबाईल जवळच आहे बरं का. सगळ्या बायकांजवळ मोबाईल आहे मी बघितलं. आता तुम्ही म्हणसाल दुसऱ्यांना नाव ठेवते, तू नाही आली का मोबाईल घेऊन? हो, मी आली मोबाईल घेऊन, पण माझं पूजेमध्ये पण लक्ष आहे आणि मोबाईल माझ्याजवळ नाही आहे, मी दुसऱ्याजवळ दिलेला आहे व्हिडिओ काढायला. मी जर व्हिडिओ काढला नाही तर तुम्हाला भेटणार नाही बघायला. सासूबाई मंदिरात येतानाच म्हणाल्या होत्या, पूजेचं सामान विसरलं तरी चालेल पण मोबाईल घेऊन जा बरं का. म्हणजे मी मोबाईल घेतला तर मला आडवं बोलत होत्या त्या. त्यांना वाटत होतं मंदिरामध्ये मोबाईल नाही न्यायला पाहिजे.
मला टाका पटापट, मग मी उद्या येते.
एकदाच देत असते ना वाण.
मला नाही दिला ना. बसा काकू तुम्ही खाली आता.